नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुका तलाठी संघटना नवीन कार्यकारिणी जाहीर, एकमतानं नेतृत्व निवड, संघटनेच्या बळकटीसाठी नव्या पदाधिकाऱ्यांकडून संकल्प. जत तालुका तलाठी संघटनेची वार्षिक सर्वसाधारण सभा आज दिनांक चोवीस जून रोजी जत येथील प्रशासकीय इमारतीत अत्यंत उत्साहात व शिस्तबद्ध पद्धतीनं पार पडली. तालुक्यातील सर्व तलाठी व मंडळ अधिकारी बंधू भगिनी मोठ्या संख्येनं या सभेला उपस्थित होते. यावेळी संघटनेच्या नवीन कार्यकारिणीची एकमतानं निवड करण्यात आली. ही निवड कोणत्याही गटातटाशिवाय सौहार्दपूर्ण वातावरणात पार पडल्यामुळं प्रशंसा होत आहे. या कार्यक्रमाची सुरुवात जुन्या कार्यकारिणीच्या कामगिरीचा आढावा घेऊन झाली. यामध्ये गेल्या वर्षभरात संघटनेतून केलेल्या उपक्रमाची, कामांची आणि यशस्वीपणे हाताळलेल्या प्रशासकीय अडचणींची माहिती मांडण्यात आली. सभेत उपस्थित सर्व सदस्यांनी आपली मते मांडत नव्या नेतृत्वासाठी विश्वासाचं मत नोंदवले. नवीन कार्यकारिणी अशी: अध्यक्ष उदय गुरव, उपाध्यक्ष ओंकार पाटील, महिला उपाध्यक्ष अनुश्री जोशी, कार्याध्यक्ष स्वप्नील घाडगे, सरचिटणीस विकास सूर्यवंशी, चिटणीस संजय माने, खजिनदार विजय ओमासे. सल्लागार मंडळामध्ये पुढील मान्यवरांचा समावेश करण्यात आलाय. यावेळी सैपन जातगार, उत्तम कांबळे, राजेश चाचे, प्रवीण वाले, अंजिरा जाधव तर सदस्य म्हणून पुढील सहकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. मारुती सातपुते, भारत वाघमोडे, विशाल मंडले, कल्पना आंबेकर, मनीषा कुलकर्णी, किरण कवाळे, प्रमोद साठे, सुनील सूर्यवंशी, विजय बामणे, नामदेव बजबळे. तसेच नवीन कार्यकारिणी निवडीनंतर उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात नव्या पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन केले. नव्या अध्यक्षपदाची धुरा स्वीकारणारे उदय गुरव यांनी आपल्या मनोगतातून संघटनेच्या बळकटीसाठी सर्वांसोबत घेऊन कार्य करण्याचं वचन दिले. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की तलाठी सर्वांगाला भेडसावणाऱ्या अडचणींचं निराकरण करण्यासाठी संघटना कटिबद्ध राहील. प्रत्येक सदस्याचं हित आमचं हेच ध्येय असेल. यावेळी अनेकांनी आपले विचार मांडले. संघटनेच्या अधिक सक्रिय भूमिकेची आवश्यकता, तलाठ्यांच्या प्रशासकीय अडचणी, वेळोवेळी होणाऱ्या बदलांची माहिती आणि तालुका स्तरावरील निर्णय प्रक्रियेत एकसंघ सहभाग यावर चर्चा झाली. महिला पदाधिकाऱ्यांची निवड ही विशेष कौतुकास्पद बाब ठरली.